आमच्या मातंग समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, ही गेल्या अनेक वर्षाची मागणी या मेळाव्याच्या निमित्ताने आम्ही सरकारला करत आहोत. बहुत सारे बीजेपी के मिला, वैसा हमारे समाज के लिए ना राज्यसभा है ना एमएलसी है. अभी तो बहुत हमारे कार्यकर्ते ने बिल्कुल अभ्यासपूर्वक यहाँ पे भाषण किया है आणि गोष्ट बरी खरी आहे की अनेक वर्षापासून मागासवर्गीयाच्या आरक्षणाचा आमच्या समाजाला काही मात्र लाभ मिळत नाही. प्रत्येक क्षेत्रामध्ये मात्र समाज वंचित आहे. इतक्या मोठ्या पवित्र भावनेने सर्व आम्ही एकत्र येऊन सकल प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपली आज आपण पाहतो, अजूनपर्यंत काय लोकांना गांभीर्य नाहीये. एक दिवस आपण नाही जेवलं तर काय मरणार नाही. जातीसाठी एक दिवस उपाशी राहिलं तर काय नुकसान होणार नाहीये. आपल्यासाठी इतकं चांगलं त्यांनी संयोजकांनी नियोजन केले, जेवणाची सोय केली, पण कार्यक्रम तर होऊ द्या, नेत्यांची भाषण तर ऐका, पुढची स्ट्रॅटेजी काय करते ते तर ठरवा. ह्या सर्व गोष्टीला काही मंडळी कमी लेखतात आणि म्हणून मला ह्याबद्दल दुःख व्यक्त करावं वाटतं. आपण इतकं लांब आलेत, 800-900 किलोमीटरवरून काही लोक आलेत, काही वेगळे आलेत. समाजाची अनेक वर्षाची मागणी आहे. सुप्रीम कोर्टात निर्णय घेतलेला आहे आणि सुप्रीम कोर्टाचा निर्णय या देशातला सर्व कारभार कायद्याने चालतो. कायदा कोणी लिहिलाय? आदरणीय वंदनीय परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना लिहिली, संविधान लिहिलेले आणि त्या 7 खंडपीठाच्या नेत्यांनी, न्यायाधीशांनी हा निर्णय दिलाय. त्याच्यामध्ये पण 2 न्यायाधीश हे बौद्ध बांधवाचे होते. असं असताना राज्य सरकार का घाबरते? आमच्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाला अंमलबजावणी का करत नाहीये? हा प्रश्न आमच्यासारख्या मातंगाला पडलेला आहे आणि म्हणून आम्हाला मोठ्या संख्येने रस्त्यावरती येऊन या ठिकाणी टाळा फोडून या सरकारच्या बद्दल आम्हाला या ठिकाणी त्यांच्याजवळ मागणी करायची आहे. आणि म्हणून मी विनंती करेन, जे आमचे सत्तारूढ पक्षाचे माझे सर्व सन्मान्य नेते मंडळी असतील, सहकारी मित्र असतील, यांनी त्या ठिकाणी आग्रहाची भूमिका मांडावी. विरोधक म्हणून आपण सांगा त्याप्रमाणे आम्ही रस्त्यावर येऊ, ताकद लावू, रस्त्याची लढाई आम्ही लढू, आतली लढाई तुम्ही लढा आणि सरकारला सांगा की या ठिकाणी केंद्र सरकारने जातीय जनगणना घ्यावी अशा तऱ्हेचा निर्णय घेतलेला आहे, पण तारीख नाही सांगितली.
तारीख लवकर डिक्लेअर करा, जातीची गणना सुरू करा, ही एक मागणी आणि सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाची अंमलबजावणी त्वरित करा, ही एक मागणी आमची आहे. एवढंच या ठिकाणी आपण सरकारला आग्रहाची भूमिका मांडा. तुमच्या पाठीमागं संपूर्ण महाराष्ट्रातला माल ताकद देऊन या ठिकाणी उभं राहील, एवढं सांगतो. आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि आपल्या सर्वांना जय लहुजी, जय भीम, जय माता, जय भारत.
आता सर्वांनी जागेवर उभा टाकायचा आहे. जिथं असेल तिथं आपल्या जागेवर उभा टाका. सभा संपलेली नाही, आपल्याला एक ठराव घ्यायचा आहे, त्याच्या पद्धतीने तशी प्रतिज्ञा वाचणार आहे. आणि नंतर भाऊ बसा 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 भाऊ. आता दिलीप भाऊ कांबळे माजी मंत्री यांचं भाषण होईल, त्याच्यानंतर ते आपल्याला एक हे वाटत आहे, त्याच्यानंतर आपण
तुम्ही बघू शकता की आज मुंबई येथील आझाद मैदान या ठिकाणी सकल मातंग समाज महाराष्ट्र यांच्या वतीने आयोजित केलेला होता. सकल मातंग समाजाच्या वतीने जन आक्रोश महाआंदोलन या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं.
छत्रपती शिवाजी महाराज,
या आंदोलनासाठी महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्याच्या विविध तालुक्यातून, कानाकोपऱ्यातून लाखोंच्या संख्येने आंदोलक समाज या ठिकाणी दाखल झाला होता आणि ह्या सभेला, या आंदोलनाला संबोधित करण्यासाठी देवेंद्र फडणवीस सरकारचे प्रतिनिधी म्हणून राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब अनेक महत्त्वाचे निर्णय देखील हे सरकार घेत आहे आणि घेतील असा निर्णय या ठिकाणी.
छत्रपती शाहू महाराज, क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या मंचावर सकल मातंग समाजाच्या वतीने आजचा हा आक्रोश मोर्चा, एक मिनिट,
काहीतरी भाषणासाठी झालं असेल भाषण.
आलेलं नाही. सर्वांनी जागेवर शांत बसा. आणि कसं आहे की अंबुजाचा कालवा झाल्याशिवाय अंबुजाचा कार्यक्रम आहे असं वाटतच नाही. मी मंचावरील सर्व नेत्यांना विनंती करतो, जागेवर बसा.
नाही नाही, नेत्यांचं म्हणजे
सर्वांनी बसून घ्या, काही झालेलं नाहीये.
सर्वांना विनंती आहे, मातंग समाजातील सर्व कार्यकर्त्यांना नम्रतेची विनंती आहे, उगाच व्यासपीठावर काही गोंधळ झालेला नाही. मी समाजाचे सन्माननीय नेते दिलीप भाऊ कांबळे बोलतच, आपण शांततेने ऐकून घ्यावं प्लीज.
सर्व मंचावरील सर्व नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी बसून घ्या. सर्वांनी खाली बसून घ्या. गेली 2 महिने सकल मातंग समाजाचे महाराष्ट्रातील सर्व नेते, सर्व आमदार, माजी आमदार, माजी मंत्री, आपण सर्वजण हा सर्व प्रचंड संख्येने आपण सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत. 1 ऑगस्ट 2024चा जो सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे, त्या निर्णयाची राज्य सरकारने अंमलबजावणी करावी एवढी एकमेव मागणी आजच्या या मोर्चामध्ये आपण केलेली आहे. राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मंत्री सकल मातंग समाजाचं निवेदन घेण्यासाठी स्वतः या मंचावर उपस्थित राहिले.
आणि त्यांनी आपल्या सर्वांना शब्द दिलेला आहे की येणाऱ्या 15 दिवसाच्या आत या संदर्भात माननीय मुख्यमंत्री साहेबांच्याकडं बैठक लावून अ ब ड क आणि उपवर्गीकरणाचा जो मुद्दा आहे तो या ठिकाणी आपण मंजूर करून घेऊ. आजच्या या महामेळाव्यामध्ये आमदार सुनीलभाऊ कांबळे, आमदार अमित गोरखे, माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे, रमेशदादा बागवे, उत्तम प्रकाश खंदारे, आपले ज्येष्ठ नेते विष्णुभाऊ कसबे, सचिन साठे, कुसुमताई गोपते आणि सर्व मान्यवर या ठिकाणी आणि आपण चंद्रपूर पासून ते चांद्यापासून बांद्यापर्यंत सर्व समाज बांधव याबद्दल मी आपल्या सर्वांचं या मुंबई नगरीत स्वागत करतो, आपला आभार मानतो आणि सर्वांना सप्रेम जय लहुजी, सप्रेम जय लहुजी, जय लहुजी. सचिन साठेंना विनंती करतो की त्यांनी इथं येऊन 2 मिनिटं बोलावे.
हॅलो, या ठिकाणी साहेब समाज नोकरी दिली असं वाक्य वापरायचं नाही. समाज सुरुवात करतोय आणि आता ते शेळकी आणि शेळकरचे.
सर्वांनी शांत राहावं, सगळ्यांनी शांत राहावं. या ठिकाणी
कोणीही गैरसमज करून घेऊ नका की सकल मातंग समाजाचा आहे, सगळे आपण त्याचे सदस्य आहोत. काय समाज गैरसमज झाला असेल, ऐका, काय गैरसमज झाला असेल, कारण की गैरसमज का झाला तर सचिन भाऊचं 4-5 वेळेस नाव दिलं पण नको म्हणले, घ्यायला, त्याच्यामुळे गैरसमज झाला. त्याच्यामुळे सगळे आपण एक आहोत. जय लहुजी, जय लहुजी. आपला तमाशा होऊ द्यायचा.
आणि मला असं वाटतं की आपला हा मोर्चा यशस्वी झालेला आहे. सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्र्यांपर्यंत हा मेसेज आपला सगळ्यांचा गेलेला आहे. महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी हा निरोप त्यांच्यापर्यंत पोहोचवलेला आहे आणि म्हणून आपण आमच्या आवाजाला तुम्ही साथ देऊन या ठिकाणी आलात, त्याच्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय लहुजी, जय अण्णाभाऊ.
सर्वांना विनंती आहे, काही कारण नव्हतं झालेलं, काही झालेलं नाही, थोडासा गैरसमज झालेला आहे. सम्राटाला सर्वांना नम्रतेची विनंती आहे. मित्रांनो, सर्वप्रथम हा मातंग समाज एक झालेला आहे आणि अशा पद्धतीमध्ये काहीतरी कन्फ्युजन काढून जर कार्यक्रम अशा पद्धतीने तुम्ही करत असाल तर अशा गोष्टी पण योग्य नाही आहेत. मी राधाजी शेळके विनंती करतो, आपण बोलावं.
सर्व क्रांतीवीर लहुजी साळवेंचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अण्णाभाऊ साठेंचा, सकल मातंग समाजाचा, सर्व महाराष्ट्रातून आलेल्या सर्व मातंग समाजाच्या बंधू भगिनींचे जाहीर आभार. आपण आलात, आपली लढाई यशस्वी झालेली आहे. शासनाचे जाहीर आभार आणि सकल मातंग समाज संघटनेचे जाहीर आभार. धन्यवाद. जय लहुजी. आपल्या आपल्या गावाला आनंदाने जा. जय हिंद.
तुम्ही पाहू.
हॅलो, तुम्ही जर मोठे लोक जर असं जर वाद घालणार असाल तर आमच्यासारख्या लहान मुलांनी इथून काय घेऊन जायचं? तुम्ही जर सगळेजण समाजासाठी इथं आलाय, मग तुम्हीच कशामुळे हा गोंधळ घालून आणताय?
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. या ठिकाणी आमदार श्रीभाऊ कांबळे.
ताकदीने हा मोर्चा यशस्वी करण्याचं आम्ही निश्चित केलं आणि जिल्ह्यामध्ये रात्रंदिवस या मोर्चाच्या संदर्भामध्ये सुरुवातीपासून सांगत होतो की बाबा तुम्ही मोर्चाचं आयोजन करताय.